आज जत नगर परिषदेचा निकाल लागलेला आहे आणि आमच्या वहिनी सौभाग्यवती वीणा शंकर तंगडी या वार्ड क्रमांक 2 मधून भाजपा पक्षातून निवडून आलेले आहेत आणि इथून पुढं जतकरांचा आशीर्वाद असाच राहू दे आणि जतची सेवा, जतकरांची सेवा हेच ध्येय आमच्या समोर असेल. आणि सर्व मतदारांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो आणि हा विजय आपण सर्वांनी मिळून साजरी करायचा आहे आणि जतचा विकास करायचा आहे. भाजप पक्षाचा विजय असो.
पहिल्या 1 ते 5 मध्ये नगराध्यक्ष कोण आघाडीवर होते?
डॉक्टर रवींद्र आरळी हे वार्ड क्रमांक 1 ते 5 यामध्ये आघाडीवरती आहेत आणि निश्चितच ते नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवडून येणार यात काही शंका नाही. आणि एकूणच भाजप या पक्षासाठी या ठिकाणी आपली नगर परिषद जी आहे ती प्रमुख ठरणार आहे आणि भाजप पक्षाने या ठिकाणी जतकरांची सेवा करावी आणि त्याचबरोबर जतचा विकास व्हावा हे एकच ध्येय आमच्या समोर आहे. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी साथ दिला त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय भाजप.